नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज म्हटलं काही शूट न करता तुमच्याशी थोडं बोलायचं होतं. तर एकच विषय होता. तर तुम्हाला आता तुम्ही न्यूज पाहिलीच असेल, बातमी पाहिलीच असेल, मालेगाव, नाशिक जिल्ह्यातील मालेगाव, मालेगावची. तर मालेगावमध्ये अशी एक घटना घडली की त्याने म्हणजे पूर्ण महाराष्ट्र हादरून गेलं. म्हणजे अक्षरशः एक तीन वर्षाच्या मुलीवर इतका अत्याचार झाला ना, म्हणजे ना तो विचार पण करवत नाही. कसं कोणी इतकं निर्लज्ज, कसं कोणी इतकं करू शकतं, म्हणजे मला काहीच वाट म्हणजे वाटलं इतकं हे वाटतं, भयानक वाटतं की असे लोक पण आपल्या देशात आहे, किती इतके घाणेरडा प्रकार करू शकता. अगदी म्हणजे मोठ्यांच्या भांडणामध्ये मोठ्यांचं भांडण झालेलं आणि त्या चिमुरडीचं काय दोष होता बरं, म्हणजे का म्हणून तिला एवढं तिला सहन करावं लागलं तिला. म्हणजे त्या ज्यावेळेस तिला हे सर्व अत्याचार तो करत होता, तो जो घाणेरडा माणूस जो करत होता त्याने तर जगावंच नाही मला असं वाटतं. त्याला ना खरंच सांगतात ना, असे माणसांना जन्मालाच येऊ नये, मला मला तरी वाटतं जन्मालाच येऊ नये त्यांनी. म्हणजे त्यांना थोडं पण हृदय नाही आहे, त्यांना हृदय पण नाही, त्यांना म्हणजे असं काय होईल समोर ते त्याची काहीच त्यांना काही वाटत नाही. कसं असं असं माणूस जन्माला तरी कसं येतो. आणि ज्या आईच्या पोटी हा असा आला ना, अक्षरशः त्या आईला किती लाज वाटत असेल की असा पोर अशा पोराला जन्म दिला तिने. जो संताप होतो ना, म्हणजे अगदी तीन वर्षाची, अरे आपले मुलं बघून असं वाईट वाटतं की आपले मुलं छोटीशी, तशीच ती एक एक चिमुरडी छोटीशी तीन वर्षाची पोरगी, तिच्यावर बलात्कार करून तिला दगडाने ठेचून असं कोणी केलं, बापरे. म्हणजे ते किती भयान आहे ते, म्हणजे असं ना अंगाला काटा येणार येणारी गोष्ट आहे. असं कोणी कसं करू शकतं, भयानक ही गोष्ट झालेली. म्हणजे अक्षरशः ना अंगाला काटा येतो. मला तर ऐकून ना गेले दोन दिवस ही न्यूज ऐकते मी, बघितली, ऐकली, तर अक्षरशः खूप वाईट वाटलं, खूप. आणि खरं सांगताय ते तिथले ज्या त्या गावातले लोक आहे ना, सांगताय की त्या माणसाला जोपर्यंत फाशी देत नाहीये तोपर्यंत तिचा अंतिम विधी करणार नाही. खरोखर आहे ते, आणि असंच झालं पाहिजे. त्याला आहे ना त्याच गावामध्ये त्याला फाशी दिली पाहिजे, कारण की तो इतका घाणेरडा वृत्त करू शकतो म्हणजे तो किती खालच्या लेवलचा असेल. ज्या आईच्या म्हणजे त्या आईच्या मनाला काय वाटत असेल, तिची चिमुरडी, इतकीशी चिमुरडी, तिच्यावर असं घाण्या घाणेरडा प्रकार करून तिला दगडाने ठेसून मारलं आणि फेकून दिलं, बापरे. <clears throat> खरंच तुम्हाला तरी काय वाटतं, अशी माणसं जगायला पाहिजे का? नाही, अजिबात नाही. अशी माणसाने जगूच नाही खरं म्हणजे. त्यांना स्वतःचं बघा, स्वतःचं काही करू शकत नाही आणि दुसऱ्यांना तरी कशाला त्रास द्यावा यांनी. आणि मेन म्हणजे तर मोठ्यांचे भांडणं झाले त्यांच्या गावात, असंच आता गावामध्ये परस्पर त्यांचे भांडणं झाले, भांडणांमधून मोठ्यांच्या भांडणामध्ये त्या चिमुरडीवर त्यांनी राग सर्व काढला आणि हा असा राग काढला भयान भयानक.
बिचारी दुपारी खेळत होती. खेळत असताना तिला बोलवलं, चॉकलेट दिलं, तिला घेतलं, तिला ला नेलं लांब आणि तिच्यासोबत असं वृत्त केलं त्या अठरा वर्षाच्या मुलाने. म्हणजे किती भयानक होतं. तो तर मोठा होता ना, अठरा वर्षाचा होता. त्यांनी अशी म्हणजे त्याला काहीच वाटलं नाही करताना. आणि ती तीन वर्षाची तीन वर्षाच्या मुलीसोबत, तीन वर्षाची मुलगी म्हणजे काय हो, म्हणजे ती किती छोटंसं लेकरूच आहे, किती छोटंसं बाळ, त्याच्यासोबत कसं कोणी असं करू शकतं. म्हणजे विचार केला ना तर खरंच डोळ्यात पाणी येईल. किती म्हणजे तिच्यासोबत असं करत होता त्यावेळेस तिला किती त्रास झाला असेल, किती घाण वाटत असेल ह्या गोष्टी. खरंच अशा माणसाला खरंच खरं त्या गावातले जेवढे माणसं आहे आणि अख्खा महाराष्ट्र, अख्खा देश, त्यांनी सर्वांनी असंच बोलायला पाहिजे की त्या माणसाला आत्ताच्या आत्ता फाशी झाली पाहिजे. कारण की अशी माणसं जगून त्यांचा काहीच फायदा नाही, कारण की त्यांना हृदय पण नाही आहे, त्यांना म विचार करण्याची क्षमता नाही त्यांच्यामध्ये, मग ते माणसं जगून तरी काय करणार. तर असं खूप म्हणजे ना आपल्या महाराष्ट्रामध्ये पण असं होतं, ह्या घटना घडतात ना, खरंच खूप वाईट वाटतं. आणि का असं म्हणून का करतात तुम्ही? अरे आईच्याच पोटी जन्म घेतात, आ आईच्याच पोटात नऊ महिने वाढतात आणि अशाच, अरे तुम्ही प्रत्येक स्त्रीला बहीण, आई या नजरेने बघा ना, का म्हणून वेगळ्या नजरेने बघतात लोक? का का आपली बायको घरात आहे, हं? आपली आई आहे, आपली बहीण आहे, हां, आपले नाते सम जवळचे नातेवाईक आहे, त्यांना त्रास झालेला तुम्हाला चालेल का? नाही ना. मग इतरांना का म्हणून देतात हे लोक? सर्वांना सारखं माना ना तुम्ही, सर्वांशी चांगलं वागा ना, तेव्हा तर आपला भारत देश पुढे जाणार. असं का म्हणून करतात? मला तरी वाटतं हे खूप चुकीचं आहे आणि प्रत्येकाने ना हे समजून घ्यायला पाहिजे. आणि असं नाही आपल्यापासून सुरू करायला पाहिजे. आपण सुधारणार तर दुसरं सुधारणार आहे. दुसऱ्यांना बोलून काहीच फायदा नाही. स्वतःमध्ये ही हे गुण, हे वर्तन आलं पाहिजे की आपण नेहमी स्त्रीचा आदर करा. चुकीचं असेल तिथे चूक असेल बोला तिथे, पण असंच तुम्ही बिनकामी त्या स्त्रीला त्रास देऊ नका खरंच. आणि आता ही घटना तर घडली ना, अक्षरशः अंगाला काटा येईल आणि माणसाच्या जा माणुसकीच्या जातीला काळीमा फासणारी ही घटना आहे. आणि खरंच या याच्यावरती ना खरंच जे लोक अडून बसले ना त्या त्या नराधामाला फाशी द्या आणि खरंच तसंच करायला पाहिजे. ॲक्च्युली यांनी काय होईल, जर शासनाने कडक निर्णय घेतला ना तर लोक ना घाबरतील, ही गोष्ट करण्याआधी तरी घाबरतील. आणि बस आता तिला भावपूर्ण श्रद्धांजली. खरंच खूप वाईट वाटतं आणि खूप खूप म्हणजे ना दोन दिवस गेले, दोन दिवस मला ना मी प्रत्येक क्षण काही ना काही काम करताना मला तो क्षण आठवतो. बिचारीला किती त्रास झाला असेल, कसं तिने ठेचून त्याने तिला मारलं असेल, तिला किती वेदना झाल्या असतील. अंगाला काटे तर इतकं वाईट वाटतंय ना, इतकं वाईट वाटतंय ना.
कारण की आम्ही पण शाळेमध्ये मुलांना शिकवतो, इतके छोटे छोटे मुलं असतात. कधी कधी ना आमच्या हातून पण मुलांना पनिशमेंट होते ना, डोळ्यात पाणी येतं माझ्या. तर मला खरं सांगते, मला ना कधी कधी आपण रागवलो किंवा मारलं ना मी मुलांना, तर मला माझ्या डोळ्यातच नंतर पाणी येऊन जातं. म्हणजे मला खूप वाईट वाटतं आणि मग मी त्यांना परत जवळ घेते, त्यांना हे करते. म्हणजे आपलं हृदय असं आहे, मग तुमचं का नाही आहे तसं? तुमचं पण तसंच करा ना, तुम्ही प्रेम करा सर्वांवर. सर्वां असं नाही की हा गरीब आहे, हा श्रीमंत आहे, हा घाणेरडा राहतो, हा हे, ही गोष्ट नका समोर आणू. त्यावेळेस आहे ना त्या ती सिच्युएशन समजा तुम्ही. हां, थोडंसं आहे ना हृदयामध्ये ना प्रेम आणा तुम्ही. प्रत्येक गोष्ट ना पैशाने विकत घेतली जात नाहीये. माणुसकी नावाची गोष्ट ठेवा. माणुसकी आहे तर सर्व काही आहे. तर बस आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. खरंच मला खूप वाईट वाटलं म्हणून मला आज तुमच्याशी बोलू वाटलं. बस एवढंच होतं आज.